Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, AC non AC, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. अखेर भारंगी नदीत बुडालेल्या सार्थक कोळीचा मृतदेह चौथ्या दिवशी सापडला. पोलिसांनी मृतदेह दिला वडिलांच्या ताब्यात. शहापूर तालुक्यातील आसनगाव येथील जोंधळे कॉलेज परिसरातील भारंगी नदीत बुडून बेपत्ता झालेल्या कल्याण येथील तरुणाचा मृतदेह अखेर चौथ्या दिवशी शोध मोहिमेत सापडला आहे. वायलेनगर खडकपाडा कल्याण येथील सार्थक गणेश कोळी, वय वर्ष 17 असे या मृत तरुणाचे नाव आहे. ही दुर्दैवी घटना बुधवारी 2 जुलै रोजी दुपारी 3:30 वाजता घडली होती. हा तरुण जोंधळे कॉलेजमध्ये शिकत होता आणि मित्रांसोबत भारंगी नदीमध्ये पोहण्यासाठी गेले होते. दरम्यान सार्थक गणेश कोळी हा पाण्याचा अंदाज न आल्याने नदीत बुडाला. सार्थकचा शोध मित्रांनी घेतला, मात्र सार्थक आढळून आला नाही. या घटनेची माहिती पोलिसांना मिळाल्यानंतर शहापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मुकेश ढगे घटनास्थळी पोहोचले. दरम्यान पोलिसांनी जीवरक्षक टीमला संपर्क केला, परंतु अंधारामुळे व रात्र झाल्यामुळे शोध मोहीम सुरू करता आली नाही. गुरुवारी 3 जुलै रोजी सकाळी 6 वाजल्यापासून जीवरक्षक सामाजिक संस्था शहापूरचे सदस्य, NDRF आणि अग्निशामक दल यांनी शोध घेतला, मात्र सार्थकचा मृतदेह मिळाला नाही. मग 4 जुलैला सार्थकचे वडील गणेश दगडू कोळी यांनी सार्थक हरवल्याची तक्रार शहापूर पोलीस ठाण्यात दाखल केली होती. दरम्यान शोध मोहीम सुरूच होती. शनिवारी 5 जुलै रोजी रात्री 11 वाजेच्या सुमारास डोंबिवली नागरी सहकारी बँकेजवळ शहापूर भारंगी नदीच्या पात्रामध्ये सार्थकचा मृतदेह सापडला. सदरचा मृतदेह सार्थकचा असल्याची खात्री पटल्यावर आज 6 जुलै रोजी त्याचे वडील गणेश दगडू कोळी यांच्या फिर्यादीनुसार शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी सार्थकचा मृतदेह वडील गणेश कोळी यांच्या ताब्यात दिला. पुढील तपास पोलीस निरीक्षक मुकेश ढगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक सुनील थाळेकर करीत आहेत.
या शोध मोहिमेमध्ये जीवरक्षक सामाजिक संस्था शहापूर या संस्थेचे धाडसी सदस्य समीर चौधरी, रवींद्र मडके, प्रदीप गायकर, गजानन शिंगोळे, गणेश डिंगोरे, गणेश शिंदे, अमित तावडे, अशोक रगडे, भूषण विशे, तन्मय निमसे, अविनाश सासे, सचिन परदेशी, प्रतीक उमवणे, गणेश धसाडे, मनोज पानसरे, भाऊ अधिकारी, संतोष आवारी, किसन आवारी, आशिष तावडे, अतुल कापटे, दीपक भांगरत तसेच शहापूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक उपनिरीक्षक खंडू आवाळी, संतोष कदम, पोलीस हवालदार सचिन परदेशी, पंढरीनाथ शेवाळे, मंजूर शेख, अनिल भोसले, पोलीस नाईक धनाजी कनसे, पोलीस शिपाई पंकज घुगे, रमेश नलावडे सहभागी झाले होते. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा शहापूर गजाली. धन्यवाद.